प्रेम फुलतं तेव्हा जसं मन हरखून जातं, तसंच विरहही मनाच्या खोल कप्प्यात हलकेच आपलं अस्तित्व रुजवत जातो. अशाच प्रेमातील विरहाच्या नाजूक, वेदनादायक पण हृदयस्पर्शी क्षणांना शब्दात पकडण्याचा हा एक अल्पसा प्रयत्न. मनातलं पानावर - विरहाची पानं या संग्रहात. या पुस्तकात प्रेमातील विरहाच्या अनुभवांवर आधारित लघुकथा आणि marathi kavita आहे, ज्या प्रत्येक वाचकाच्या भावविश्वाला स्पर्शून जातील. प्रत्येक पानावर विरहाच्या भावनांचा एक नवीन रंग, एक वेगळी झलक उलगडते. कधी आठवणींच्या धूसर छायेतून, कधी एखाद्या थांबलेल्या संदेशातून, तर कधी न बोललेल्या शब्दातून. जर तुम्ही कधीतरी कुणासाठी थांबला असाल, कुणाला गमावलं असेल किंवा मनात काहीही न सांगता ठेवलेलं असेल, तर हे पुस्तक खास तुमच्यासाठीच आहे. पुस्तक खरेदीसाठी बायो आणि डिस्क्रिप्शनमधील लिंक वापरा किंवा आम्हाला इंस्टाग्रामवर डी एम करा. नक्की वाचा आणि तुमचा अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.